तर मन धागा धागा जोडतो नवा या मालिकेचा सुद्धा खूप सुंदर आणि सुरेख असा रिव्ह्यू आहे. तो रिव्ह्यूसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर चला करूया रिव्ह्यूला सुरुवात.
तर मित्रांनो, 3 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आनंदीने आता इकडे फुलांची खूप मस्त सजावट करून त्याच्यामध्ये I love you लिहिलेलं असतं आणि त्याच्यामध्येच एक चिठ्ठी ठेवलेली असते. परंतु त्या चिठ्ठीमध्ये खूपच मोठं रहस्य असतं आणि त्या चिठ्ठीमुळे आता खूपच मोठा धमाका होणार असतो. सार्थक तिथे जातो आणि चिठ्ठी हातामध्ये घेतो. तो खूप खुश होत असतो, कारण त्याला असं वाटतं की नक्कीच आनंदीने त्याच्यासाठी प्रेमपत्र लिहिलेलं असेल. पण आनंदी इकडे आईला म्हणते, आई, कोणतंही नातं सत्यावर अवलंबून असतं आणि मला माझं सर्व सत्य सार्थक सरांना सांगायचं आहे, कारण कोणतंही नातं सत्यावरच टिकून राहतं, तर ते सत्य त्यांना समजलंच पाहिजे. तेवढ्यातच आनंदीची आई म्हणते, बाळा, पण तू तुझ्या पहिल्या बाळाचं म्हणजे गमावलेल्या बाळाचं सत्य सांगून खूप मोठी चूक करत आहेस. मित्रांनो, चिठ्ठीमध्ये लिहिलेल्या आनंदीच्या पहिल्या बाळाचं सत्य वाचून सार्थक आणि आनंदी या दोघांमध्ये येईल का दुरावा? पुढील भाग पाहणं खूपच रंजक असणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्कीच नोंदवा आणि असेच मालिकेंचे सर्व अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला सर्वच मालिकेंचे अपडेट्स सर्वात आधी मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.